एवढे वर्ष संसार करतायत, परंतु त्याच्याकडे कबर्ड नाहीये, TV ठेवतो ना तर ते युनिट नाहीये टीव्हीसाठीचं.
आणि श्रीचं नवीन शाळेमध्ये आपण आज ॲडमिशन घेतलेलं आहे आणि त्याच्या पाठीमागं काही कारण आहे तर आपण
मी यासाठी हिला म्हणते की काय प्रॉब्लेम काय आहे तुझा, का झोपत नाहीस, का झोपत नाहीस, का झोपत नाहीस?
कशी बडबड करते बघितलं का? तिला थोडं इग्नोर करून चालत नाही. अतिशय महत्त्वाचं काम होतं आज. आत्ता जस्ट मी आणि श्री आलेलो आहे. श्रीला शाळा सोडल्यानंतर मी श्रीच्या शाळेत काही जे फीस वगैरे काय होतं ना रिमेनिंग सगळं क्लिअर केलेलं आहे. आणि श्रीचं नवीन शाळेमध्ये आपण आज ॲडमिशन घेतलेलं आहे आणि त्याच्या पाठीमागं काही कारण आहे तर आपण का घेतलं काय नाही ते नेक्स्ट तुम्हाला काही ब्लॉगमध्ये समजेलच. चला, खूप मोठं काम झालेलं आहे. आता बाकी न्यू स्कूलचा युनिफॉर्म असेल, बुक्स असेल, म्हणजे आपल्या प्रत्येकाचेच बघा की अकॅडमिक इयर सुरू झालं की आता 1 एप्रिलला सुरू होतं, त्याच्यामुळे सर्वांची धावपळ चालू असेल की बुक्स असेल, युनिफॉर्म असेल, बऱ्याचशा गोष्टी, टिफिन बॅग असेल किंवा स्कूल बॅग असेल, भरपूर काही असतं. आणि विद्यार्थ्यांसाठी हा कालावधी खूप छान असतो. त्यांचे म्हणजे मला आता नवीन बॅग घ्यायची, मला नवीन युनिफॉर्म, सगळ्या गोष्टी असतात. आणि तर त्याच पद्धतीनं आपण श्रीचे पण आता युनिफॉर्म, बुक्स वगैरे घेणार आहोत. पुढच्या प्रोसेस चालू असणार आहे आता. तर चला आता पुढे आपण काही गोष्टींची शॉपिंग करायला जाणार आहे. तर चला vlog शेवटपर्यंत पहा, खूप छान असणार आहे, इंटरेस्टिंग असणार आहे. आपण
श्रीचं जेवण चालू होतं आणि ज्ञानदा श्रीला बोलवायला आली होती खेळायला, तर तो जेवतोय तोपर्यंत ती मग बाळासोबत खेळत होती. खूप काळजी घेते ती तिची.
कॉटन चालू. सुती सुती कपडा आणला म्हणजे थंड लागावं.
झालंय काय माहिती का, तिच्या बाबांनी तिच्यासाठी दोन असे छान कॉटनचे ड्रेस आणलेले आहेत, ज्याच्यामध्ये तिला उन्हाळ्यामध्ये कम्फर्टेबल वाटावं, परंतु ते थोडेसे ओव्हरसाईज झालेत. मी यांना म्हटलं की वापस करूया, तर ते बोलले की पुढे तिला ते उपयोगी येणारच आहेत, पण माझं होतं की उन्हाळ्यात ते यायला हवेत, तर त्यामुळे थोडेसे ते लूज होत आहेत, पण ते वापरतोय आता. श्री खेळायला जायचंय. जेवून झाल्यानंतर बराच वेळ म्हणजे 2 तासापर्यंत तो तिकडे खेळत होता. येताना मग हे घेऊन आले ड्युटीवरून येताना त्याला, आणि त्यानंतर ती दोघं बापलेक गेली जे पडद्याचं दुकान होतं ना, जिथनं आपण अगोदर खरेदी केलेले होते पडदे, तर तिथे ते वापस करून दुसरे आणण्यासाठी. ते दोघं थोड्या वेळात येतीलच वापस. तर स्वयंपाक करून घेत होते मी, कारण बाळ झोपलंय तोपर्यंत मला आता आज तुमच्यासोबत फोडणीचं वरण शेअर करते. आणि इथं कढईमध्ये तेल टाकलंय, मोहरी, त्यानंतर जिरं, ते तडतडलं की त्याच्यामध्ये मस्तपैकी लसूण ठेचलेला टाकायचा आहे. आणि म्हणजे उकळात ठेचलेला लसूण खरंच खूप भारी लागतो फोडणीच्या वरणाला.
त्यानंतर ह्याच्यात हिरवी मिरचीसुद्धा खूप भारी लागते बरं का, पण मी ती कट करून टाकली आहे, ठेचा असेल तर अजूनच भारी. आणि कोथिंबीर टाकली, त्याच्यामध्येच कढीपत्ता वगैरे सुद्धा घालायचा माझ्याकडे नव्हता. चवीनुसार लाल तिखट आणि त्याच्यामध्ये थोडंसं मी सांबर मसालासुद्धा टाकला. आपण डाळ शिजायला टाकतो ना तुरीची, स्वच्छ धुवून पाण्यात टाकल्यानंतर त्याच्यामध्ये हळद, थोडंसं तेल आणि कांदा थोडासा मोठा चिरून, टोमॅटो ह्या गोष्टी त्यातच टाकते मी, त्यामुळे पण. आणि शेवग्याची शेंग असेल ना तर मग तर खूपच भारी चव लागते, पण नसेल तर मग मी कांदा असेल तर कांदा, टोमॅटो असेल तर टोमॅटो, किंवा दोन्ही असेल तर दोन्ही अशा पद्धतीने टाकून ते शिजवून घेते. आणि त्यानंतर मग त्याला अशा पद्धतीचा तडका देते. काही वेळा लाल तिखटाची पण करते मी, परंतु बऱ्याचदा हिरव्या मिरचीचीच करते, कारण घरातल्या सगळ्यांनाच हिरव्या मिरचीची जास्त वरण आवडतं त्यामुळे. सो तुम्ही कसं बनवता ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये.
चला तर फायनली आपण कुठं आलोय?
घरी,
घरी आलोय. आता याला
म्हणजे प्रॉपर घरी ना, बेसमेंट मध्ये.
<laughs> होय असं असतंय का? चला काय बोलायला लागले पोरग.
आता खूप उशिराने हा vlog मी सुरू केला आहे, म्हणजे तिला थोडंसं खेळवलं वगैरे आणि ती आता अजूनही झोपत नाही आहे. तर म्हटलं की चला जो vlog आपला अर्धवट राहिला होता तो पूर्ण करू. फॅन लावलाय त्यामुळे मग तुम्हाला थोडासा आवाज पण येईल, कारण खूप गरम होत आहे. आत्ताच तोंड धुतलंय मी, इतकं असं जळजळ होत होतं. आणि जे पडदे आपण ठरवले होते ना, म्हणजे घेतले होते ना, तर त्यामध्ये थोडासा चेंज केला, कारण तो कलर एवढा चांगला वाटत नव्हता जो मी तुमच्यासोबत शेअर केला, तर त्यातच थोडासा वेगळा कलर आणलाय. तर हा कसा दिसतोय ते बघूया. म्हणजे जस्ट तुम्हाला मी असंच दाखवते पॅकेटमध्येच. थोडीशी शाईन आहे आणि आपले जुने पडदे होते ना त्यामध्येच हा थोडासा वेगळा, आपले पहिले पिस्ता कलरचे होते आणि हे असे आहेत. ओके, तुमच्या लक्षात आले असतील याची डिझाईन कशी आहे. आणि उद्या इथं लावू आपण आणि त्यानंतर मग तुम्हाला दाखवते मी की कशा पद्धतीने आहेत आणि कसा लुक दिसतोय रूमचा ते. म्हणजे पडद्यांचा बऱ्याच दिवसापासून आपला तो चाललेला होता विषय, मध्ये एक आणले पण ते आवडले नाही, तेवढा वेळ काढून गेलो पण पाहिजे असे नव्हते, पण म्हटलं की काहीतरी घेऊन आलो तर त्या बदल्यामध्ये तरी ऍटलिस्ट मनासारखे घेऊ म्हणून आम्ही घेऊन आलेलो. लावून पाहिले पण हे भिंतीचा कलर असा आहे आणि याला मॅच होणारे पाहिजे होते. फ्रेंच विंडो असलेल्या घरात आम्ही आधी राहिलेलो नव्हतो आणि आमच्याकडे हे असे पडदे होते, कारण तिकडच्या जुन्या घरातले आहेत तेच आम्ही इथं पण बाहेर हॉलला आणि तिकडे यूज करणार आहोत. पण या विंडोसाठी असं स्पेसिफिक पडदे नव्हते, तर घेणं होतंच. मी कोणते पडदे आणले दाखवते मी, माझं निम्म लक्ष खाली आहे बाळाकडे, कारण ती घरभर रांगते.
तिचं चालू असतं इकडून इकडे, इकडून इकडे, इकडून इकडे असं. आणि हे असे पडदे आणलेत. मी मागच्या एका व्हिडिओत दाखवलं असेल, दाखवलं नसेल तर आज मुहूर्त लागलाय फायनली हे पडदे लावायला. अगोदर उचलून दाखवते. हे 7 फीट आहे, 7-8 फीट आहेत ना, असे कलर आहे.
हम्म.
आणि आमचे जुने जे पडदे आहेत ना ते याच्यामध्ये पिस्ता कलर आहे, डिझाईन हीच, काहीच चेंज नाही. खूप सारे बघितले पण आम्हाला पाहिजे होते तसे नव्हते. आणि मला जे आवडत होते ते व्हाईटमध्ये आवडत होते आणि ते असे ट्रान्सपरंट होते. तर मग काय व्हायला की बाहेर उद्देश काय पडद्यांचा की रात्रीच्या वेळी वगैरे बाहेर सगळं दिसतं घरातलं, तर त्या पडद्यातून दिसू शकत होतं एवढं ते असे म्हणजे पातळ होते. त्यामुळे मग म्हटलं की आणू ते, पण नंतर कधीतरी म्हणजे दिवसा लावायला असं थोडंसं शूटसाठी वगैरे घेऊन येऊ, कारण एखादा व्हिडिओ शूट करताना वगैरे ते भारीच दिसणार. परंतु खास ज्या उद्देशाने आणलेत ना तर तो उद्देश सफल व्हावा त्यासाठी मग परत हे आणले. तर हे असं आहे, पाहू शकता. चला आता न उशीर करता लगेच लावून घेऊ, कारण परत दुसरं काम निघालं की राहून जातं आणि असं खूपदा होतं, त्यामुळे लगेच शुभस्य शीघ्र.
हा.
खिडकीचे पडदे इथं लावले अगोदर लावून
<laughs> ऍडजस्टमेंट करायची. खाली काही काय नाही, बरी ठेवावंच काय नाही. हम्म. छान कलर आहे त्यापेक्षा.
अगोदरच्या पेक्षा मला ना व्हाईटच खूप वाटत होतं.
हो.
व्हाईट मला जसे पाहिजे तसे नाही मिळाले, त्यामुळे
हम्म. जाऊ दे, आपलं स्वतःचं घर होईल ना त्यावेळेस.
त्याला मेंटेन करायला खूप लागते म्हणा व्हाईटला.
हो ना.
बघा, प्रत्येक मध्यमवर्गीय कुटुंबातल्या सगळ्यांचंच हे स्वप्न जवळपास असतं की आपलं स्वतःचं हक्काचं घर असावं. ते यासाठीच की आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने आपण ते सजवू शकतो. आणि म्हणजे एक वेगळं फिलिंग असतं की स्वतःच्या हिमतीवर आपण जेव्हा ते कमवतो, म्हणजे वडिलोपार्जित असेल तर ते म्हणजे आहेच, परंतु स्वतःचं स्वतःच्या कष्टातून घेणं एक वेगळीच मजा असते, एक वेगळाच हुरूप असतो. आणि कष्ट करण्याची तयारी असेल ना तर सगळंच सत्य होतं किंवा सत्यात उतरतं. तर तसंच आमचं सुद्धा एक छोटंसं स्वप्न आहे आणि होप की ते लवकर पूर्ण व्हावं. आम्ही कष्ट तर घेतो आणि अतोनात बचत सुद्धा करतोय, तर बघू आता ते कधी सत्यात उतरतंय. आम्ही वाट पाहतोय त्या क्षणाची. मी पडदे फायनली लागलेले आहेत, कसे वाटतायत सांगा. अजूनही चान्स आहे आपल्याला चेंज करायला.
<laughs>
त्यांनी सांगितलंय का विंडोला लावा, ते कसे वाटतायत ते बघा, जर आवडले तर ठेवा, अदरवाईज तुम्ही कलर याच प्राइसचं किंवा यापेक्षा जास्त प्राइसचं तुम्ही काही घेऊन जाऊ शकताय. जसं की बेडशीट्स आहेत किंवा मग रग असतात किंवा पायपुसणे, तुम्हाला जे हवं ते त्या बदल्यात तुम्ही घेऊन जावा, पैसे वापस मिळणार नाही. सो बेस्ट थिंग आहे, आपल्याला जर नाही आवडले तर आपण चेंज करू शकतो. पण मला वैयक्तिक फ्रेश वाटते हा कलर, कारण का म्हणजे असं एकतर कपडा याचा ठीक आहे, एकदम जाडजूड आहे, ज्यामुळे बाहेर काही दिसणार नाही किंवा बाहेरच्या आतलं काही दिसणार नाही, असं एकदम छान आहे. दुसरं म्हणजे कलर फ्रेश वाटतोय, हा म्हणजे असं डल वाटत नाही.
ब्राईट आहे थोडंसं. हा. हम्म.
आणि व्हाईट कलर किंवा असा कलर आपल्याला थोडंसं पॉझिटिव्ह वाटतं. घरात आपण सतत असतो तर मग ते असे मठ्ठ कलर असले ना की कुठेतरी वाटतं की बाबा निगेटिव्हिटी आल्यासारखं, पण आपल्याला घरात आलं की असं छान फ्रेश वाटावं त्यासाठी
हो ना. हम्म. आणि याच्यावर टेक्स्चर पण आहे, आता तुम्हाला प्रकाशामुळे दिसणार.
लाईटमुळे ते दिसणार नाही. बाहेर उजेड आहे भरपूर, पण जर अंधार झाल्यास एकदा दाखवू ना आपण शूट.
हो. हो, हे असे मस्त छान टेक्स्चर आहे. हम्म.
तर येस, इथं पडदे लागलेत. आता दुसरा ऑप्शन सांगते मी. इथं काय केलं होतं, ते बेडशीट लावलं होतं आपण आणि तेच लावलेलं आणि भारीच दिसत होतं बरं का ते सुद्धा, म्हणजे लिटरली पडद्यासारखं वाटत होतं, फक्त इथला पोर्शन वरचा आला की ते वेगळं वाटायचं.
हम्म. <laughs> हम्म.
आणि हा एक पडदा, हे जॉबला लागले ना जेव्हा, तर आम्ही सोलापूरला होतो आणि आम्ही रेंटनीच राहत होतो आणि आमच्या शेजारी म्हणजे खूप कमी डिस्टन्स, एवढा एक 2 पावलाचा डिस्टन्स की पलीकडे आशाजी म्हणजे राजस्थानचं कपल होतं ते राहत होते.
हा.
आणि ते खूपच कमी अंतर असल्यामुळे मग कुणी अचानक आलं, त्यांच्यात बरेच वर्दळ असायची आणि त्यांच्यात बरीच वर्दळ असायची, कुणी यायचं जायचं, मग ते कसं डायरेक्ट घरातलं सगळंच दिसायचं, मग पसारा असतो परत काय ठेवू शकत नव्हतं, ते वेगळं वातावरण होतं तिथलं एकदम फ्रेंडली.
हा, 1 RK मध्ये राहत होतो आम्ही. हा, आणि दरवाजा बंद बी ठेवू शकत नाही ना कंटिन्यू. हम्म.
त्यामुळे मग आम्ही तेव्हा हा घेतलेला पडदा तिथल्या डीमार्टमध्ये.
हम्म.
सो हा सोलापूर डीमार्ट मधला
2014ला घेतलेला ते.
आणि याचा काही वापर झालाच नाही तिकडे. परत आम्ही शेवटी शेवटी लावला होता, पण कधी असा लावून ठेवला नाही. आता इथं गरज पडेल का हॉलच्या तिथे लावू तोपर्यंत.
हा.
कलर एवढा काही विशेष नाही याचा, पण कामचा लावू आहे.
हो.
आणि जसं म्हणजे अजून मला पाहिजे असा जर पडदा मिळाला तर मग मी ऑब्व्हियसली येऊन तो घेईन.
हम्म.
आणि एकच लावावा असं काही नाही, आलटून पालटून आपण लावू शकतो, कधी हा कधी तो.
हो.
तर चला तिकडे पण लावून घेऊ. बरं हा कसा वाटतं सांगा. आता अंधार नाहीये, बाहेर उजेड भरपूर आहे, त्यामुळं कलर ओरिजिनल याचा दिसत नाहीये, पण जेव्हा अंधार पूर्ण होईल त्यावेळी मी तुम्हाला दाखवते.
हा.
आणि काही जणी या पडद्यासाठी विचार. आणि इथं ना हे बेडशीट लावलं होतं त्याला ना, म्हणजे काही नव्हतं तर याच्याने सिक्युअर केलं होतं.
<laughs> हा ना.
चालायचंच. कोण कोण आमच्यासारखे जुगाडू आहेत ते सांगा. काही जणांना ते चेंगटपणाचं वाटतं, पण ज्याच्यावर जी वेळ आहे, जे खरंच ऍक्च्युअल खूप वाईट वाईट सिच्युएशन मधून आलं ना, ते मंडळी समजू शकतात आमचा कन्सर्न काय तो. एक एक रुपया वाचवायचं चाललंय. बरेच जणी म्हणतात की एवढं हे आहे आणि काय ते करते, त्या मानाने कामं खूप जास्त आहेत आणि ते पैसे म्हणजे चटणीलाही पुरणार नाहीत, एवढी जास्त कामं अशी समोर वाचून आहेत, त्यामुळे जास्त खर्च करायला नको वाटतं.
नाही, पण कसं आहे, जास्त आवश्यक तेवढा खर्च करण्याकडे आमचा जास्त कल असतो.
तर हा हे पडदे खूप जणीला आवडले.
अनावश्यक टाळतो आम्ही.
मला वाटतंय हे आम्ही ना महाद्वार रोड जो आहे ना त्याच्या तिथे एक खालच्या ह्याच्यामध्ये एक शॉप आहे, तिथने हे परचेस केलेलं आहे.
हो. हो हो हो.
आणि क्वालिटी वाईज पण छान आहे, थोडीशी ट्रान्सपरंट आहेत पण छान दिसतात, असं फ्रेश वाटतं.
हो ना, छान वाटतं एकदम.
आणि जास्त महागडे पण नाही, ते 500 रुपयाला दोन.
जोडी आहे काहीतरी. हा, पण खूप छान आहे.
आणि हे जे आहेत ना आता आपण लावलेले हे पडदे थोडेसे कॉस्टली जातात, म्हणजे काहीतरी मला वाटतं अगोदर आपण घेतलेले 1400चे होते, आता हे कितीचे आहेत त्या
हा. हो, जवळपास रेंज मधले ते पण.
इथं लावूया आपण. कारण काय होतंय की हॉलचं मला बऱ्याच जणी म्हटलंय की एक रूम हवी तर पूर्ण स्टोर रूम करून टाक, पण हॉल प्रेझेंटेबल राहू दे, जेणेकरून कुणी आलं तर हॉलमध्ये बसल्यानंतर थोडंसं ते अशा पॉझिटिव्ह वाईब्स आल्या पाहिजे, सगळं मेसअप आणि पसारा नको आहे.
हम्म.
माझा तोच विचार होता. आतमध्ये आता लहान बाळा म्हटलं बऱ्याचदा काही गोष्टी असतात, आपण काही क्लीन करत असतो, काही असतात, सडनली कोणी आलं तर ते बरं वाटत नाही, त्यामुळे मग हा पडदा मी तुर्तास इथं लावते. आणि नंतर ना जेव्हा आपण नवीन दुसरा घेऊ तर मी तुमच्यासोबत नक्कीच ते शेअर सुद्धा करेन. आणि मला सांगा की कोल्हापूरमधल्या असाल, आसपासचे असाल तर कुठं बेस्ट मिळतात कोल्हापूरमध्ये, शिवाय ऑनलाईन सुद्धा कुठे खात्रीशीर आपण घेऊ शकतो. जर तुम्ही अनुभवला असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सुद्धा लिंक देऊ शकता, जर तुम्ही कुठे परचेस केले असतील आणि तुम्हाला खूप छान मिळाले असतील तर. हा कलर खूपच छोटा व्हायला ना.
सिंगल आहे, दोन लागतील, दरवाजे मोठे आहेत ना ते.
हा काय आता अर्धा भाग इकडचा उघडा आणि अर्धा इकडचा उघडा दिसतो.
नाही, उगाच साईडला ठेवायचं.
ओ घेते तर हे एवढंच होतंय, तर पुरेसा होतच नाही, त्यामुळे आपल्याला दुसराच घ्यावा लागणार आहे.
आणखी एक लागेल. हा.
तुर्तास लावू, पण इथं ना दोन कलर मध्ये घेऊया किंवा
नाही नाही, व्हाईट मध्ये आपण साधा आपला मिळतो ना तो ट्रान्सपरंट, इथंच ट्रान्सपरंट वापरू शकतो आपण छान.
ट्रान्सपरंट.
असं मधी आपण नाही का असं जोडू शकतो आपण, कमानी सारखं करू शकतोय, असं करूया आपण मस्त एकदम.
आणि तिथं ना आपण काय करू माहिती का, इथं तर घ्यायलाच पाहिजे दुसरा, कारण हा पुरेल वाटत नाही मला.
हम्म. हम्म.
ओ ओ ओ पण त्या
या. तिथे एक आणखी एक ऍडजस्ट होतो.
त्यामुळे मग आता तिथं कलर आपल्याला कुठला घ्यायचा, दोन डार्क ब्ल्यू असते ऐका ना, त्याला दोन साईडला डार्क ब्ल्यू आणि मध्यभागी व्हाईट, दोन त्या फ्रेंच विंडोला साईडला दोन डार्क ब्ल्यू आणि मध्यभागी व्हाईट,
हम्म. व्हाईट आहे, व्हाईट टाकायचं. हा. हा. होय. हा, मध्ये लाईट. हा, व्हाईट. व्हाईट ते मग कॉम्बिनेशन मी दाखवलेलं तुला, चांगलं दिसत होतं की.
पण ते टॉवेल सारखाच कपडा होता
हा, अगं पण दिसताना कसं दिसतंय ते.
भारी.
हा, मग ते म्हणतो ना, ह्याच्यात सुद्धा व्हाईट चांगलं वाटतंय ना.
ते चांगलं
व्हाईट टाकला ना खूप छान दिसतंय याच्यामध्ये. बघूया खाली गेल्यानंतर काहीतरी विचार करूया.
बघूया, त्याला अशा आमच्या पलट्याचा झालेला आहे, तर करायला गेलो एक झालं दुसरं, म्हणजे छान वाटतोय तो पण पडदा, फक्त त्यात एक आणखी समाविष्ट होतोय आणि इथं सुद्धा एक ऍडजस्ट होतोय, त्यामुळे मग आता तुर्तास लावूया.
हम्म. हा.
हे हाईट वाईज छान आहे, तर रुंदी वाईज कमी पडेल.
रुंदी म्हणजे नॉर्मली एवढीच असती, त्याला आपल्याला दोन वापरा.
आता 10:30 वाजताय आणि vlog अजून म्हणजे एडिट केलाय, फक्त तो आता अपलोड होतोय आणि म्हटलं की त्यावेळी थोडंसं तुमच्याशी बोलून घ्यावं, कारण आपण पडदे वगैरे दाखवले आणि त्यानंतर vlog कंटिन्यू केलाच नाही.
हां.
तर मग म्हणजे बऱ्याच गोष्टी परत होत होत्या, पण सगळंच व्यवस्थित असं दाखवणं होईल असं नाही. काही गोष्टी अशा असतात की म्हणजे अगोदर ते करणं अपेक्षित असतं. तसंच बरंच काही बिझी आणि हेक्टिक असं routine होतं.
हम्म.
मग म्हटलं की आपण routine व्हिडिओ तर नेहमीच देतो, सो असू देत. तर काय तुम्हाला काय म्हणायचंय,
पडद्याच्या बाबतीत तर मी काय म्हणते त्याला, खुश आहे, कारण
काय म्हणतात त्याला, हे बंद कर.
<laughs> काय माहिती का, मला झोप आलेली आहे जाम.
पण मला तर ना 11 पर्यंत तर vlog हे करायलाच जातं. खरं तर 8-9 वाजता vlog आला ना तरी अजून छान व्ह्यूज येतील, पण म्हणजे अपेक्षित आम्हाला आहेत त्यापेक्षा छान येतातच सध्याही, पण तरी सुद्धा जास्त लोकांपर्यंत त्या टायमिंगमध्ये पोहोचत.
हम्म. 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 आणि मुळात आहे ना की एवढ्या उशिरा ब्लॉग येऊन सुद्धा तुम्ही एवढं सारं प्रेम देता, त्यामुळे ना कसं आभार मानावं तुमचं तेच समजत नाही मुळात.
बरं,
कारण तुम्ही एवढ्या आतुरतेने वाट पाहता daily ब्लॉगची, आणि त्यामुळे तुमच्या त्या लाईक असतील अथवा तुमच्या कमेंट बघून आयला हिला जास्त प्रेरणा मिळते. ते मला अधूनमधून म्हणतात, मी म्हणलं ना राहू दे आज ब्लॉग, आणि असं जर बोललं तर ते म्हणते नाही, बरेच जण आहेत ना आपल्या family मधले वाट बघत बसतात,
बघितल्याशिवाय झोपत नाहीत काही जणी. त्या कमेंट सुद्धा करतात की आज खूप वेळ वाट बघितली आणि तू पोस्ट तरी टाकायला पाहिजे होतीस, तुझा vlog बघितल्याशिवाय आम्हाला झोप येत नाही.
कमेंट येतात आणि
तर असे छान छान कमेंट्स जेव्हा येतात ना तेव्हा खरंच खूप खूप भारी वाटते की चला आपण योग्य ट्रॅकवर आहोत त्याची पावती मिळते.
हो. हा.
आणि एक
आता काय केले माहिती
एक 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 बोल ना ग, काय म्हणतेस तू, काय प्रॉब्लेम आहे तुझा?
तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा लवकर.
मी यासाठी हिला म्हणते की काय प्रॉब्लेम काय आहे तुझा, का झोपत नाहीस, का झोपत नाहीस, का झोपत नाहीस?
कशी बडबड करते बघितलं का? तिला थोडं इग्नोर करून चालत नाही. आणि तिकडे दादा झोपलाय, शाळेत जायचंय त्याला उद्या सकाळी लवकर, आणि ती झोपलेला असताना ना त्याचा शर्टाला ओढती, काय पण करायला लागली.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. अगं बाई, ही आगाऊ झाली आहे पोरगी, हिला फटके हवेत.
<clears throat> लय आगाव आहे.
असा मार द्यायला पाहिजे,
<laughs>
असा मार द्यायला पाहिजे तुला. हा भांडतेस का मी?
भांडती.
बर बर बर, हमारी मांगी पुरी करो, हमारी मांगी पुरी करो, अशी करते.
लय आगाव झालीस तू.
ते हात तर कंटिन्यू असा आपटती. हा
लय चलते हात. दादाला लागल, दादाला लागल.
आगाव ठोंबे, आगाव ठोंबे आहेस तू, खूप आगाव झाली आहेस तू, तुला मार द्यायला पाहिजे, मस्तीखोर आहेस तू.
आता इथं मॉर्निंग झालेली आहे बरं का.
हा त्याच्या डोक्यावर पाय दे. वा,
बघा ते का खूप आगाऊपणा करते हो.
मॉर्निंग झाले तुमची आत्ता.
हो का बघा.
मस्तीखोर मुलगी आहेस तू.
सगळं कळतंय बोललेलं.
दादाला माझ्या लाता देतेस?
दादाला उठवू नको, इकडे चाल, अलीकडे ये.
अलीकडे ये, अलीकडे ये.
हे बघ, इकडे किती जागा पडलेला आहे बघा.
किती इकडं इकडं ना तरी तिकडच जायचं असतं. झोपू दे ना त्याला, शाळा आहे ना त्याची, आहे ना.
इकडे चल.
मग तुझं काय, दिवसभर झोपू शकतेस तू. ये इकडे चल, का या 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 हा, या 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 ये पण.
ए
आता कशी मस्त खोर. थांब, अलीकडे तू, अलीकडे तू, अलीकडे तू, अलीकडे तू, अलीकडे तू, इकडे.
ये.
आता बघायचं आईचा आगाऊपणा. काय चाललंय तुझं, काय चाललंय नेमकं? इकडे बघ, हे बघ, हात तुझं, हात तुझं,
पोरी ए पोरी, आ कशी राऊंड चालू असते आता.
पली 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 पली, लावून अँड लावून, लावून अँड लावून. तर हे असं आमचं बराच वेळ चालतंय, त्यात काही नवीन नाहीये, है ना?
असंच.
है ना? है ना?
तिला इग्नोर केलं की मग ती चिडती.
त्या पद्धतीने आजचा vlog होता. ते आवडले का? त्यासोबतच आणखी काही घर सजवण्यासाठी म्हणजे जे रेंटेड हाऊसमध्ये असतात त्यांनी मला सजेस्ट करा, कारण स्वतःचं घर असलं की आपण खूप मोठ्या गोष्टी, कारण ते कायम असतं आपल्याजवळ.
इन्व्हेस्टमेंट करायला.
पण जेव्हा आपण रेंटेड घरामध्ये राहतो किरायाच्या, तर तिथं कसं असतं की घर मालकाने म्हटलं की सोडा, सोडायला लागतं, किंवा आपल्याला काही तिथलं नाही आवडलं तर आपण शिफ्ट होतो.
हो.
मग त्यावेळी शिफ्टिंगमध्ये सामानाची प्रचंड वाट लागते. त्यामुळे नवीन काय घ्यायचं म्हटलं तरी पण टेन्शन येतच की कसं काय करावं, आणि नाही घ्यावं तर असंही असतं की कसं काय आपण ॲडजस्ट करणार आहोत. आता बघा, सगळे खूप छान छान मंडळी आपल्याला सुदैवाने लाभली आहेत आणि एवढी गोड family आहे ना आपली. मी पुन्हा पुन्हा देवाची खरंच कृतज्ञता व्यक्त करते की अशी माणसं माझ्या आयुष्यात दिली आहेत की ज्यांच्यामुळे ना मला कधी जरी थोडंफार निगेटिव्ह फील होत असेल तर खूप पॉझिटिव्ह ते मला फील करून देतात. DM करणं म्हणा, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही चेक केलं तर 99 चांगलीच आहेत.
किंवा बाहेर गेल्यानंतर भेटणं असेल.
आणि आश्चर्य वाटतं मला की एवढी गोड कशी असू शकतात लोक ते. त्यामध्ये एखादी व्यक्ती असू शकते जी म्हणजे एवढे वर्ष संसार करतायत, परंतु त्यांच्याकडे कपडे ठेवायला वॉर्डरोब नाही आहे, टीव्हीचं केस नाही आहे, म्हणजे TV ठेवतो ना तर ते युनिट नाही आहे टीव्हीसाठीचं. अशा एक दोन कमेंट्स होत्या. तर त्यावरती आपल्या मंडळींनी जाऊन खरं खूप छान त्यांना समजून सांगितलं की ते घेऊ शकत नाहीत अशातला भाग नाही, ते किरायाच्या घरात आहेत म्हणून त्या गोष्टी सगळ्या आहेत आणि तुम्ही ते समजून घ्यायला हवं असं म्हटलं.
हो ना.
तर मला इतकं ते हे वाटलं ना की म्हणजे मला ते बोलायची पण वेळ येऊ दिली नाही, एवढं छान समजावून सांगितलं.
हो ना.
So thank you so much. आणि त्यांच्यासाठी सांगते की खरं आमचं स्वतःचं घर असतं तर आम्ही केव्हा ना ते छान व्यवस्थित डेकोरेट सुद्धा केलं असतं.
हो.
आता थोड्याशा मर्यादा पडतात, त्यामुळे आम्ही काही एवढे असे म्हणजे म्हणतात ना, born with silver spoon in one's mouth अशा कुटुंबातून नाही आहोत.
हो, शून्यातून सगळं विश्व कमवायचे.
असं आहे सगळं. आम्ही आमचं एक एक रुपया जोडून सगळं हे जेवढं दिसतंय तेवढं तरी क्रिएट केलं. आणि अजून तुमच्या आशीर्वादाने आणि आमच्या कष्टाने, स्वामींच्या आशीर्वादाने आपण अजून पुढे नक्कीच जाऊ.
स्वामीचे आशीर्वाद.
त्या दृष्टीतून वाटचाल सुरू आहे. लवकरच काही हॅपनिंग गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या ऐकून तुम्हाला प्रचंड आनंद होणार आहे. नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून काय त्या गोष्टी आहेत ते पण तुम्हाला पुढे अपकमिंग ब्लॉगमध्ये समजेल. आणि नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनवरती पण हिट करायला लागतं, जेणेकरून आपल्या नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळतं.
हो.
चला भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिव.
जय शिवराय. हे बघ कशी करते, जय शिवराय, जय शिवराय.
तुम्हाला फोन किती
हम्म?
हे नवीन शिकली आज आणि पूर्ण अद्दर व्हायला लागले बघितलं.
हो.